6 डिसेंबर 1992 रोजी जे शिवसैनिक गेले होते त्यात बाळा नांदगावकर होते. त्यांनी दोन वीट आणल्या होत्या, त्यातली एक त्यांच्या घरी आहे, एक मला दिली. या विटेचं वजन बघा, मजबूत आहे, कारण त्यावेळी टेंडर निघत नव्हते. हा ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला मंदिराची सुद्धा एक वीट आणायची आहे. बाळासाहेब असते तर त्यांना या सोहळ्याचा खूप आनंद झाला असता.
त्यावेळेला 6 डिसेंबर 1992ला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला, त्यावेळेला जे महाराष्ट्रामधनं जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तेथे ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्यांच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायची नाही.
का चांगलं?
तर त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, बरं का. तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. हां, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचं आहे, पूर्ण व्हायचं आहे. तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल. खूप आनंद झाला असं. असं काय काय तुम्ही डायरेक्ट साईटवरती गेला तो. <laughs> बरं, ठीक आहे.